आजच्या घटनेबद्दल सुरुवातीला काही न बोलता आपण डायरेक्ट स्टोरीला सुरुवात करू. तर राकेश कुमार नावाची एक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीच्या घराचं बांधकाम चाललेलं आहे आणि वीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी सकाळी सकाळी मजूर त्या ठिकाणी कामाला आले. आता आल्यानंतर त्यांनी त्यांचं काम सुरू केलं, पण इमारतीच्या परिसरामध्ये त्यांना दुर्गंधी यायला लागली होती, घाण यायला लागलेली होती. आता त्यांनी इकडं तिकडं लक्ष दिलं आणि शोध घेतला की बाबा वास कुठून येतोय, तर तो इमारतीचा सेफ्टी टँक होता, त्या सेफ्टी टँकच्या पाण्यामधून हा वास येत होता. आता मजुरांना आधी वाटलं होतं की बाबा अनेक दिवस या ठिकाणी पाणी ठेवलेलं आहे त्याच्यामुळे वास येत असेल वगैरे वगैरे, पण पाणी कितीही दिवस ठेवलं तरी असा खराब वास येत नाही, तो वास त्या ठिकाणी येत होता. त्यामुळे त्यांच्या म्हणजे एकदम विचित्र अशा पद्धतीचा वास येता म्हणून त्यांच्या डोक्यामध्ये शंका आली आणि अक्षरशः उलटी यावी अशा पद्धतीचा तो वास होता, दुर्गंधी होती. आणि त्याच्यामुळे मग काही लोक त्या पाण्याच्या टाकीजवळ गेले आणि त्यांनी बघितलं तर त्या ठिकाणी एका महिलेचा मृतदेह तरंगत होता. आता हे बघितल्यानंतर त्या मजुरांना धक्का बसतो, घाबरतात, आरडाओरडा करतात आणि त्याच्यानंतर मग आजूबाजूची लोकं जमा होतात, कुणीतरी फतेहपूर पोलिसांना माहिती देतं आणि नंतर पोलीस त्या ठिकाणी पोहोचतात. आता या ठिकाणी पोलीस आल्यानंतर त्यांनी घटनास्थळाची सगळी पाहणी केली, मृतदेह जो आहे तो पाण्याच्या बाहेर काढला. आता ती बॉडी जी आहे ती अत्यंत म्हणजे भयंकर अशा पद्धतीच्या अवस्थेमध्ये होती. तिच्या शरीरावरती, डोक्यावरती मारहाणीच्या खुणा होत्या, डोक्यातलं रक्त जे आहे म्हणजे बाहेर शरीरातलं रक्त जे आहे ते गोठलेलं होतं, मृतदेह सडलेल्या अवस्थेमध्ये होता आणि ओळख पटू नये म्हणून त्या चेहऱ्याचा चेंदामेंदासुद्धा केलेला होता. अशा पद्धतीची ही भयंकर स्थिती तिथं होती. आता पोलिसांनी ती बॉडी ताब्यात घेतली आणि ओळख पटवण्याचं काम सुरू झालं. आता बेपत्ता झालेल्या महिलांची यादी काढली, माहिती काढली, तपासाला सुरुवात केली आणि यावेळेस समजलं की पाठीमागच्या चार पाच दिवसापूर्वी एक महिला गायब झालेली होती आणि तिचा हा मृतदेह होता आणि ती त्याच परिसरामधली होती, त्यामुळे ओळख पटलेली होती. आता पोलिसांनी बॉडी पोस्टमॉर्टमला पाठवली होती. त्याच्यामध्ये असा अहवाल आला होता, तो अत्यंत धक्कादायक होता की तिच्या डोक्याला मार लागलाय, त्याच्यामुळे तिचा मृत्यू झालाय, त्याचबरोबर ती तिच्यावरती सामूहिक अत्याचार झालाय. आता हे कळल्यानंतर मात्र सगळे हादरलेले होते आणि बलात्कार एकानं नाही तर एकापेक्षा जास्त व्यक्तींनी केलेला याच्यामधून समोर आल्यानंतर एकतर हत्या झाली, त्याच्यामध्ये बलात्कार आणि बलात्कारामध्ये सुद्धा सामूहिक बलात्कार. आता ही अत्यंत गंभीर भयंकर अशी बाब होती आणि त्यावेळेस मग पोलिसांनी आता युद्ध पातळीवरती तपासाला सुरुवात केलेली होती आणि आपला विश्वास बसणार नाही अशा पद्धतीचं प्रकरण समोर आलेलं होतं. आता ही महिला कोण होती, त्या महिलेची पार्श्वभूमी काय होती, तर उत्तर प्रदेशमधलं फतेहपूर शहर आहे, त्या ठिकाणचं मोहम्मदपूर बस्ता नावाचं गाव आहे. या गावामध्ये छोटू लोधी नावाचा एक पंचवीस सव्वीस वर्षाचा तरुण राहत होता. त्याच्याबरोबर ती त्याची पत्नी होती आणि दोघांचाही सुखानं संसार चालू होता, आनंदाने संसार चालू होता. आणि हा जो छोटू आहे तो छोटू दुबईमध्ये मोलमजुरी करण्यासाठी जात होता. आता आपल्याकडे बघा बऱ्याच वेळा काय होतं की पुणे मुंबई या ठिकाणी मुलगा कामाला आहे असं सांगून अनेकांची अनेक तरुणांची लग्न झालेली आहेत आणि भले ते पुण्यामध्ये आल्यानंतर टॉयलेट साफ करत असेल नाही, तिकडं बोंबलत फिरत असेल, पण ही लोकं गावाकडे गेल्यावर प्रचंड शायनिंग मारणार की मी पुण्याला कामाला आहे, पुण्याला नोकरीला आहे, मुंबईला नोकरीला आहे, अशा पद्धतीने. तर म्हणजे हे आपण हे बघतो, म्हणजे आता काय जी माणसं परदेशामध्ये कामाला जातात, आता परदेशामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी ते काय करतात आपल्याला काय माहिती आहे. फक्त आम्ही मी दुबईला आहे, मी अमेरिकेला आहे, मी न्यूझीलंडला आहे, मी इकडे आहे, मी तिकडे आहे, असं इकडं शायनिंग मारतात. तिकडे जाऊन ते टॉयलेटच साफ, म्हणजे मला माहीत नाही बरं का, ते जाऊ द्या, तो विषय सोडून द्या. पण हा विषय बाजूला आपल्या स्टोरीकडे येऊया. तर हा पती जो आहे तो दुबईला होता, त्या ठिकाणी तो मोलमजुरीचं काम करत होता. आणि इकडं मग आता तो तिकडं होता, हा इकडं एकटी राहायची, दोघंही नवरा बायको होते, एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं. पण आपला संसार, आपलं घर, भविष्यकाळामध्ये चार पैसे मिळावेत आणि याच्यासाठी मग तो पती तिकडं राहत होता. मधुचित तिथं, चंद्र इथं, झुरतो अंधारात अजबही, अशा पद्धतीची ती घट स्थिती त्या ठिकाणी झालेली होती. आता लग्नाला एक दोन वर्ष झाली होती आणि बायको जी आहे ती बायको मग कधी माहेरी असायची, कधी सासरी असायची, कधी सासरी असायची, कधी माहेरी असायची. पण असं असतानाही नवरा बायको सतत कॉन्टॅक्टमध्ये असायचे, एकमेकांवर जीवापाड प्रेम असायचं आणि नवऱ्याला घरी येण्याची ओढ असायची, बायकोला पती कधी येतोय याची आस असायची आणि दोघंही आपल्या सुखी संसारासाठी त्याग करत होते, सुखी संसाराची स्वप्न रंगवत होते आणि जे आहे त्याच्यामध्ये सुख मानत ह्या राजा राणीचा संसार चाललेला होता. आणि पती पण येऊन यायचा, तो काही दिवस राहायचा, परत जायचा, परत यायचा, अशा पद्धतीनं हे येणं जाणं चाललेलं होतं. पण एक गोष्ट आम्ही लक्षात घेतली पाहिजे की ज्यावेळेस घरामध्ये एकटी बाई असते ना, त्यावेळेस त्या बाईवरती अनेकांच्या वखवकलेल्या नजरा तिच्याकडे बघत असतात आणि आपल्या वासनेची शिकार करायला ही नालायक मंडळी टपलेली असतात आणि ही शिकार करणारे बाहेरच्यांपेक्षा जवळचे लोक जास्त असतात. तर ता जानेवारीचा दोन हजार चोवीस जानेवारी जी आहे त्याच्या सुरुवातीला ही जी पत्नी आहे ती पत्नी तिच्या माहेरी गेलेली होती, म्हणजे गाझीपूर या भागामध्ये तिचे वडील चुन्नीलाल त्यांचं नाव आहे, तर तिथं ती म्हणजे त्यांच्याकडे गेलेली होती. साधारणपणे एक आठ पंधरा दिवस ती तिथं राहिली. त्याच्यानंतर मग बीबीपूर या ठिकाणचा तिचा एक चुलत दीर आहे, तो चुलत दीर पंधरा तारखेला त्या वहिनीला भेटायला आला. आता त्या वहिनीनं म्हणजे ते आता आपला दीर आल्यानंतर मग त्यांचं आता आगत स्वागत वगैरे झालं, त्याच्यानंतर मग काही खाणंपिणं वगैरे झालं आणि त्याच्यानंतर मग आता जवळच्या गावामध्ये किंवा जवळ एक यात्रा चाललेली होती आणि आता ही यात्रा वहिनीला बघायची होती. त्यामुळे मग दिराने आग्रह केला की मग चला वहिनी मी तुम्हाला दाखवतो. आणि त्याच्यानंतर मग वहिनी त्याच्या टू व्हीलरवरती बसली आणि मग आपल्या दिरा दिराच्या बरोबर ती ती त्या यात्रेमध्ये गेलेली आहे. आता इकडे ती मुलगी यात्रेमध्ये गेली, दिराच्या बरोबर ती गेली, संध्याकाळ झालेली आहे, मुलगी घरी आलेली नव्हती. बरं, मुलगी तिच्या सासरी पण पोहोचलेली नव्हती. आता इकडं माहेरच्यांना म्हणजे वडिलांना वगैरे वाटलं की तिच्या माहेरी गेली, सासरी गेली असेल आणि त्यामुळे त्यांनी तिकडं संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मुलीला संपर्क करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर तो जो चुलत दीर होता त्यालाही संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण कोणाशी संपर्क होत नव्हता. आणि ज्यावेळेस त्या दिराबरोबर संपर्क नंतर झाला, त्यानं सांगितलं की जत्रेमध्ये वहिनी तिला मी सोडलं, माझं काहीतरी काम होतं, मी तिकडं निघून गेलेलो आहे, असं त्यानं काहीतरी सांगितलं. आता एकतर त्या दिरानं त्या यात्रेमध्ये तिला सोडलं, पण ती इकडेही आली नाही, तिकडेही गेली नाही. आता ती गेली नक्की कुठं? आता एक गोष्ट होती की बाबा जो दीर आला होता तो दीर हा म्हणजे अगदी रक्ताचं नातं होतं, जवळचं नातं होतं, त्याच्यामुळे विश्वासातली लोकं होती, आपली लोकं होती आणि त्यामुळे मग यांच्या मनामध्ये अशी शंका नाही आलेली. आणि पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसची ती रात्र सरली तरीसुद्धा ही तरुणी किंवा ही महिला जी आहे ती घरी कुठंच आली नव्हती. त्यानंतर सोळा तारीख आली, आईवडिलांनी परत सगळ्यांकडे चौकशी केली, माहिती घेतली, पण कुणाला काहीही तपास नव्हता. आणि त्यानंतर मग तिच्या माहेरचे, तिच्या सासरचे सगळे लोक तिचा शोध घ्यायला लागले होते. आणि या सगळ्या गोंधळामध्ये ही बातमी जी आहे ती बातमी दुबईला पतीला समजली. आता आपली बायको गाया गावाकडं गायब झाली हे कळल्यानंतर विचार करा त्या नवऱ्याची अवस्था काय झाली असेल. तो तिकडं वेडापिसा झालेला आहे, बायको अचानक गायब होते आणि तो आता गावाकडे यायला तळमळ करायला लागला आहे. पण त्याला आपल्याकडे गावाकडे यायला काही एस टी नव्हती का, हात दाखवा आणि बस थांबवा, एस टी थांबवा वगैरे असं नव्हतं. ते दुबई आहे, त्याच्यामुळे तिकडं विमानाने यायचं होतं, त्याच्यासाठी वेळ लागणार होता. पण याची तगमग मात्र वाढत होती. सुखी संसारासाठी पैसे मिळवण्यासाठी आपण इकडं आलो, पण इकडं या गावाकडं मात्र बायकोच गायब झालेली आहे. आपण करतो कशासाठी, हा संसार कशासाठी करायचा, आता काय करावं त्याला सुचत नव्हतं. याच्यामध्ये दोन तीन दिवस निघून गेले. आता पती इकडं गावाकडे येण्याचा प्रयत्न करत होता, इकडं गावाकडचे सगळे लोक शोधत होते आणि पाच दिवसानंतर तिचाच मृतदेह त्या टाकीमध्ये सापडलेला होता. ही बातमी सगळीकडे पसरलेली आहे. पतीला सुद्धा समजली की तिचा तिची बॉडी सापडली. आता त्याचं सगळं संपलं होतं, तो हताश झालेला होता आणि आता त्याला म्हणजे त्याची यायची सोय होत नव्हती. आणि इकडं आईवडिलांची अवस्था, बाकीच्यांची अवस्था अत्यंत बिकट होती, नातेवाईक दुःखामध्ये होते आणि दुसरीकडे पोलिसांचा तपास चाललेला होता. आणि आता पोलिसांचा पहिला संशय होता तो तिच्या तिच्याबरोबर ती जो तिचा दीर होता त्याच्यावरती. मग पोलिसांनी तो जो दीर आहे त्या दीराला ताब्यात घेतलं. आता त्यानं सांगितलं मी तिला यात्रेमध्ये सोडलं, मला काय माहीत नाही वगैरे वगैरे. पण पोलिसांनी ज्यावेळेस उलट सुलट आणि सुलट उलट अशा पद्धतीनं त्याला विचारलं त्यावेळेस मात्र त्याच्या बोलण्यामध्ये तफावत जाणवली आणि तो उडवाउडीची उत्तरं द्यायला लागला होता. आणि त्यामुळे पोलिसांनी त्याची घासून पुसून कसून अशी चौकशी केली आणि मग आता पोलिसांच्या लक्षात आलं होतं की हा काहीतरी खोटं सांगतोय, त्यामुळे पोलिसांनी त्याला पोलिसी खाक्या दाखवला आणि त्याच्यानंतर हा चुलत दीर हा पोपटासारखा बोलायला लागला होता. आणि त्यानं सांगितलं की आपल्या अजून तीन चुलत भावांच्या मदतीनं त्यानं वहिनीवरती बलात्कार केला आणि तिची हत्या केलेली आहे. म्हणजे या दरा या नराधमांच्या अगोदरच त्या एकट्या राहणाऱ्या बाईवरती या सगळ्यांचा म्हणजे ह्या बाकीच्या सगळ्यांचाही तिच्यावर डोळा होता आणि संधी मिळताच त्यांनी तिच्यावरती झडप घातली. आता पोलिसांनी एक एक करत हे जे नराधम आहेत त्या नराधमांना पकडायला सुरुवात केलेली होती.
आता याच्यामधल्या जेवढी यांच्या रक्ताचीच नाती होती, घरातलीच लोकं होती, त्यांना ताब्यात घेतलं. याच्यामध्ये वीस वर्षाचा रोहित लोधी, तेवीस वर्षाचा रामचंद्र नावाचा, म्हणजे हे सगळे लोधी आडनावाचे, चोवीस वर्षाचा शिवम आणि सोनू आणि तिचा चु आता अशी पण माहिती समोर आली की एक जो दीर आहे, चुलत दीर, मेन यातलं पात्र ते आणि नातेवाईक, या सगळ्यांनी मिळून हा प्लॅन केलेला होता. आता याच्यामध्ये अजून एक गोष्ट वे एक माहिती समोर येत होती, ती म्हणजे त्या दिवशी ननकू लोधी हा चुलत दीर जो आहे तो तिला बाजारामध्ये घेऊन गेलेला होता. आता हा जो चुलत दीर होता तो चुलत दीर हा नंतर तिला बांधकाम इमारतीमध्ये घेऊन गेला. त्याच्यानंतर मग बाकीची मंडळी तिथं दारू पीत बसली होती. मग त्या सगळ्यांनी हिला पकडलं, हिच्यावरती आळीपाळीवर अत्याचार केले आणि नंतर डोक्यामध्ये वीट घालून तिची हत्या केली होती आणि तिची ओळख पटू नये म्हणून तिचा चेहरा बिघडवलेला होता आणि नंतर बॉडी सेफ्टी टँकमध्ये टाकलेली होती. पाच दिवसांनी प्रकरण उघड झालं होतं. आता पुढच्या चोवीस तासामध्ये या सगळ्या घटनेचा पर्दाफाश पोलिसांनी केलेला होता. पण या सगळ्या प्रकरणामध्ये अजून एक ट्विस्ट आला होता, कारण या दिरांनी हत्या केली पण त्यांची नजर त्या बाईवरती नव्हती. त्यांना तिला मारण्याची सुपारी मिळाली होती आणि त्यामुळे त्यांनी तिला आणली आणि तिला मारण्याच्या अगोदर तिचा फायदा घ्यावा अशी विकृत मानसिकता यांची झाली आणि मग त्यांनी अशी तशी ती मरणारच आहे, त्याच्यामुळे तिला बलात्कार करू आणि मग मारून टाकू असा विचार त्यांनी केला आणि नंतर निर्दयीपणे तिची हत्या केलेली होती. पण आता प्रश्न हा होता की सुपारी कुणी दिली होती? आता या कथेमध्ये अजून एक नवीन ट्विस्ट आला होता, तो म्हणजे या महिलेचं तिच्याच एका मोठ्या दिराच्या बरोबर ती, म्हणजे त्याचं नाव पुट्टन लोधी असं समोर येतंय, तर त्या पुट्टन लोधीच्या बरोबर हिचे जवळचे संबंध होते अशी चर्चा परिसरामध्ये सुरू झाली. म्हणजे या सगळ्यांचा सूत्रधार तो प्रेमी होता का? पोलिसांनी आता चौकशीला सुरुवात केली, सगळ्यांकडून माहिती घेतली आणि अजून एक माहिती समोर आली, ती म्हणजे या खुनासाठी तीन लाख रुपयांची डील झाली होती. म्हणजे सुपारी देणारे, सुपारी घेणारे, खून करणारे आणि ज्याचा खून झाला आहे ती सगळी मंडळी जी आहे ती घरातलीच लोकं होती. अशा पद्धतीची एक विचित्र घटना आपल्यासमोर आलेली होती. पण या घटनेत अजून एक नवीन ट्विस्ट येतो, कारण हे सर्व ज्यानं घडवलं, ज्यानं सुपारी दिली, ज्यानं मर्डर प्लॅन केला, त्याचा सर्व मास्टर प्लॅन जो तो दुबईमध्ये बसलेला होता. हिच्याच नवऱ्यानं त्या बायकोचा म म्हणजे मर्डर करण्याची त्यानं सुपारी दिली होती, कट रचलेला होता. आता मग एक विचार करा की नवऱ्यानं हा कट का का रचला असेल, त्यानं सुपारी का दिली असेल, ही सुपारी आपल्याच चुलत भावांना का दिली असेल? त्यानंतर बायको गायब झाल्यावरती पतीला खरंच भारतामध्ये यायला गाडी वाहन मिळत नव्हतं का, किंवा ही महिला अगोदर दिराबरोबर ती यात्रेला म्हणजे आपल्या दिराबरोबर ती यात्रेला का गेलेली होती आणि खुनाची सुपारी मिळाली तरीही गँगरेप का झालेला होता, आणि या सगळ्यामधून आपल्याला धडा काय मिळतो? आता ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ज्यावेळेस मी स्टोरी सांगत होतो त्याच्यामध्येच आहेत. प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे सगळ्या सगळे प्रश्न आणि त्याची उत्तरं याच्यामध्ये आलेली आहेत. तुम्हाला काय वाटतं विचार करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.